आता बातम्या पाहूयात विस्ताराने. बातमी आहे पंतप्रधान मोदी यांच्या सभेसंदर्भात. पंतप्रधान मोदी यांची सोलापूरमध्ये जाहीर सभा होणार आहे. उमेदवारांच्या प्रचारार्थ सभेचं आयोजन करण्यात आलंय. होम मैदानावर पंतप्रधान Narendra Modi यांची जाहीर सभा होणार आहे. या सभेकडे सर्वांचं लक्ष असेल. दुपारी ही सभा होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा आयोजित करण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यात महायुतीचे एकूण 11 उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहेत. पंतप्रधान मोदी यांची सोलापूरमध्ये सभा होणार आहे. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा होणार आहे. एकूण 11 उमेदवार या ठिकाणी महायुतीचे रिंगणामध्ये आहेत. त्यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी सभा आयोजित करण्यात आली आहे. आपले प्रतिनिधी संतोष कुलकर्णी आपल्यासोबत जोडलेले आहेत. तर संतोष, पंतप्रधान Narendra Modi हे येणार आहेत, त्यांची सभा होणार आहे, काय अधिकची माहिती?
आदरणीय पंतप्रधान Narendra Modi साहेबांची दुपारी 2 वाजता सोलापूर येथील होम मैदानावर सभा होणार आहे. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थी सभा होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील 11 पैकी 10 मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार आहेत, विद्यमान आमदार आहेत आणि या सभेचा त्यांना नक्कीच फायदा होणार आहे, कारण मानसिकदृष्ट्या सोलापूर जिल्ह्यातली जनता Narendra Modi साहेबांशी जोडली गेलेली आहे आणि त्यामुळे आज मोदी साहेब काय बोलतात, काय भूमिका मांडतात याकडे अवघ्या सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे.
जी धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.